मुलीवर अत्याचार झाल्याच्या निषेधार्थ मिरजेत भाजपाचे निदर्शने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केलं आंदोलन महाराष्ट्रात मुलींच्यावरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत याविरुद्ध संपूर्ण राज्यात संतापाची लाट पसरली आहे वरील अत्याचाराच्या विरोधात मिरजेत भाजपाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली अनिता हरगे अनघा कुलकर्णी रुपाली गाडवे सीमा मगदूम उज्ज्वला चौगुले मधु गाडवे गीता चिंचने गायत्री सातपुते अनिल रसाळ राजू माने विक्रम पाटील प्रकाश जाधव अमोल सूर्यंशी उमेश हरगे शशी वाघमोडे ईश्वर जनवाडे डी जी आवळे आणि संदीप कबडे यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते बदलापूरमध्ये घडलेली शाळेतील अल्पवयीन मुलींवर घडलेल्या अत्याचाराची घटना खरंच खूप निंदनीय आहे आज आपल्या देशातल्या दे प्रत्येक नारीला सन्मान करणारा आज अनेक योजना आहेत की नारींना सन्मान मिळावा म्हणून परंतु या अत्याचार घटनेचं कुठेतरी चुकीचं राजकारण केलेलं दिसतं मात्र आम्हाला सगळ्यांना वाटतं त्यासाठीच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत निषेध करण्यासाठी की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहारपण करून ज्यांनी नारीला सन्मानानं ना जगायला शिकवलं देशा ना सन्माना या देशामध्ये नारीनं सन्मानानं आणि सुरक्षित जगलं केलं पाहिजे शाळेमध्ये घडलेलं या अल्पवयीन मुलींचा लैंगिक अत्याचार ही खरंच निंदनीय गोष्ट आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच वाटतंय की जे कुठंही पक्षाचं किंवा कुठेही राजकारण नाही तर आम्ही तर म्हणून की सगळ्यांनी एक व्हाव व्हावं आणि अशा घडणाऱ्या या नराधमास योग्य त्यावेळी फाशी झाली पाहिजे म्हणजे पुन्हा पुन्हा अशा घटना वारंवार घडणार नाही आज नारींना सन्मान देण्यासाठी आमच्याकडे लेख लाडकी योजना आहे लेख सुरक्षितता योजना आहे लेख लखपती योजना आहे नारी सन्मान योजना आहे सुकन्या योजना आहे अशा माध्यमातून लाडकी बहीण योजना किंवा स्वावलंबीन महिला महिला सबलीकरण याच्यामधून महिला सुरक्षित व्हावी ही स्वलंबनाने समाजामध्ये वावरवी आणि लेखीला सुद्धा चांगलं शिक्षण घेता यावं व्यक्तीला माणूसकीला काळी मागण्याची घटना घडली त्याबद्दल आपले भारतीय जनता पार्टी महायुतीचे जे पक्ष आहे त्यांच्या वतीनं आम्ही तिला आता निषेध व्यक्त करतोय ती जी घोषणा घेतली आहे ती माणूसकीला काळी माचण्यासारखीच आहे आणि जे या गोष्टीला निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलं तरी जे आता बाकीचे जे पक्ष आहेत त्याचं राजकीय भांडवल करण्याचा जो प्रयत्न करत आहे तसं न करता हे जे सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक चांगल्या पद्धतीनं आपण सोडू शकतो आणि जे भांडवल न करता तुम्ही असं सगळ्यांना न्याय मिळावा यादृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू आम्ही भारतीय जनता पार्टीवर युतीचं महा जे आणि युतीचं जे काय अधिक कार्यकर्ते आहे पदाधिकारी आहे आम्ही आपले महाराष्ट्राचे पा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं आम्ही पत्र दिलेलं आहे आम्ही फॉलोअप करत आहे आणि त्याच्यावर ज्या नारा जी काही घटना घडवून आणली त्याच्यावर जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी असं आम्ही सगळ्या माहितीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आमच्या निवेदन केलेलं आहे